कणकवलीत मनसे पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्या जाहीर सभेचे आयोजन आज महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ करण्यात आलेले असताना या प्रचार सभेच्या पूर्वसंध्येला कणकवली शहरातून कणकवली शहर भाजप व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी भव्य प्रचार रॅली काढली. या रॅलीद्वारे महायुतीचे शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आले. कणकवली पटकीदेवी मंदिर ते सभास्थळापर्यंत महायुतीची भव्य रॅली झाली. त्यामध्ये महायुतीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले होते. भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अबकी बार चारसो पारचा नारा देत जोरदार जल्लोष देखील केला. यावेळी महिला वर्गाची उपस्थिती या रॅलीमध्ये लक्षणीय होती. या रॅलीमध्ये माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक, माजी उपनगराध्यक्ष बंडू अरणे, शिवसेना तालुका प्रमुख भूषण परुळेकर, माजी उपाध्यक्ष राजश्री धुमाळे यांच्यासह शहराध्यक्ष अण्णा कोदे व भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भव्य प्रचार फेरी, भव्य प्रचार फेरी, भव्य प्रचार फेरी सेहेचाळीस रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघातून भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासपा या महायुतीचे लोकप्रिय झुंजार तडफदार कोकण कार्य सम्राट आपले लाडके नेते दादा माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांच्या विजय निवडणुकीच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी कणकवली शहरातील महायुतीची ही भव्य प्रचार फेरी आपल्या दादांना कणकवली शहरातून मोठं मताधिक्य देऊन निवडून आणूया.
भव्य प्रचार फेरी सेहेचाळीस रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघातून भाजपा भाजपा शिवसेना राष्ट्रवादी मनसे आरपीआय रासपा या महायुतीचे लोकप्रिय झुंजार तरफदार कोकण कार्य सम्राट आपले लाडके नेते दादा माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांच्या विजय निवडणुकीच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी कणकवली शहरातील महायुतीची ही भव्य प्रचार फेरी आपल्या भाजपा शिवसेना राष्ट्रवादी मनसे आरपीआय रासपा या महायुतीचे
कार्यकर्त्यांमधला उत्साह पाहिला असाल. ही सगळी रॅली आहे ही राणे साहेबांच्या समर्थनार्थ रॅली आहे, मोदी सरकारच्या समर्थनार्थ रॅली आहे. आणि हा उत्साह पाहता कणकवली शहरातच नाही तर कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये हायेस्ट लीड या लोकसभा मतदारसंघातलं कणकवली विधानसभा मतदारसंघामधला हायेस्ट लीड या मतदारसंघातून मिळणार आहे.
लोकप्रिय झुंजार तरफदार कोकण कार्य सम्राट आपले लाडके नेते दादा माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांच्या विजय निवडणुकीच्या
आणि आपण उत्साह बघितला तर प्रेमाने आलेले आहेत, महिला वर्गांचा पण प्रतिसाद बघा.
प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी कणकवली शहरातील महायुतीची ही भव्य प्रचार फेरी आपल्या दादांना कणकवली शहरातून मोठ्या मता फेरी
त्याच्यामुळे राणे साहेब अडीच लाख मताधिक्याने निवडून येण्याचं काम आपले कार्यकर्ते करतील.
कणकवलीतील रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे.
सेहेचाळीस रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघ
ही रॅलीचे ह्या रॅलीचं आयोजन ज्या पद्धतीने झालंय, ही ही जी लोकप्रियता आहे राणे साहेबांची मागे दिसते आणि त्याच पद्धतीने आमच्या कणकवली मतदारसंघात आम्ही आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण दोन्ही जिल्ह्यातलं एक
राष्ट्रवादी मनसे आरपीआय रासपा या महायुतीचे लोकप्रिय झुंजार तरफदार कोकण कार्य सम्राट आपले लाडके नेते दादा माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांच्या विजय निवडणुकीच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी कणकवली शहरातील महायुतीची ही भव्य प्रचार फेरी आपल्या दादांना कणकवली शहरातून मोठ्या मताधिक्य देऊन निवडून आणूया.
जास्तीत जास्त मताधिक्य हा मतदारसंघातून देण्याचं नियोजन आम्ही केलं आहे. आणि कणकवलीत तर तुम्ही पाहता, इथे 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 ही गर्दी पाहता रॅलीची, कणकवलीतनं कणकवली शहरातनं एक नंबरचं मताधिक्य आम्ही देणार हे आम्ही पूर्णपणे समीर नलावडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जाहीर केलेलं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.